Day अठ्ठेचाळीस ऑफ तीनशे पासष्ट. सतरा फेब्रुवारी एक हजार नऊशे छप्पन्न रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपले अंतिम आणि सर्वात महत्त्वाचे साहित्यिक कार्य बुद्ध आणि त्यांचा धम्म पूर्ण करण्याच्या अंतिम टप्प्यात होते. त्यांनी ही पुस्तक त्याच वर्षी पूर्ण केली, ज्यामध्ये बुद्धांचे जीवन, त्यांच्या शिकवणी आणि तत्त्वज्ञानाचे सविस्तर विवरण आहे. ही कृती बौद्ध धम्माबद्दलची त्यांची निष्ठा आणि सामाजिक समता व मुक्तीबद्दलचे त्यांचे विचार दर्शवते. त्यांनी बौद्ध धम्माच्या माध्यमातून समतेवर आधारित समाजाची संकल्पना मांडली. हे पुस्तक मरणोत्तर एक हजार नऊशे सत्तावन्न मध्ये प्रकाशित झाले आणि आजही बौद्ध धर्म आणि सामाजिक न्यायाच्या अभ्यासासाठी एक महत्त्वपूर्ण ग्रंथ मानले जाते. अशा अधिक कंटेंटसाठी कृपया लाईक, फॉलो आणि शेअर करा.